गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया लाटीव masvadi, मसाल्याची वडी. यालाच नागपूर स्पेशल किंवा विदर्भ स्पेशल पुडाची वडी असंही म्हटलं जातं. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. 1 वाटी मैदा, 1 वाटी बेसन, बेसन थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, स्वादानुसार मीठ, हळद, हिंग आणि थोडासा ओवा. आणि सारणाकरता सुक्या खोबऱ्याचा किस 1 वाटी, 2 चमचे तीळ, 1 चमचा खसखस, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 2 ते 2.5 चमचे काळा मसाला, 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेला लसूण, 1 अख्खा लसूण घेतला तो सोलून मी बारीक चिरून घेतला आणि थोडंसं तेल. आता हे मोहन तयार करायचं आहे आपल्याला, तर मी 1 चमचा तेल गरम करायला ठेवत आहे आणि मोठ्या बोलमध्ये आपण 1 वाटी मैदा घेत आहोत, त्याच्यातच 1 वाटी बेसन घेत आहोत. बेसनचं प्रमाण मैद्यापेक्षा जास्त घेतलं तरीही चालेल. आता त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडासा ओवा हातावर असा क्रश करून त्यात टाकत आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरेल त्याच्यामध्ये. आणि थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं हिंग, हे सगळं कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता हे आपण तेल गरम करायला ठेवलं होतं ना, 1 चमचा मोहन, ते टाकायचं आहे. हे पहा, आता मी ते टाकून घेत आहे. आता सगळीकडे हे मोहन तेल जे आहे हे सगळं लावून घ्यायचं आहे पिठाला, सगळ्या कण न कण पिठाला सगळं लागलं पाहिजे. आता मी हाताने चोळून घेत आहे ते. हे पहा, छान चोळून घ्यायचं आहे. दिवाळी झाल्यानंतर ना काहीतरी तिखट झणझणीत असं खावंसं वाटायचं, तर त्यावेळी माझी आई आजी अशा वड्या बनवायच्या. आता हे पहा, थोडं थोडं पाणी घालून मी हा पिठाचा घट्ट गोळा तिंबून घेते आहे. ही अशी कन्सिस्टन्सी असायला हवी त्याची, घट्टसा तिंबायचा आहे. आता आपण सारणाची तयारी करूया. एका पॅनमध्ये मी ना हे सुकं खोबरं किसलेलं आहे ते घेते आहे. ते छान असं कुरकुरीत गरम करून भाजून घ्यायचं आहे. असं छान भाजलं गेलं की एका बोलमध्ये काढून घेते आहे. आता खोबरं भाजल्यानंतर मी 2 चमचे तीळ घेत आहे. हे तीळ पण छान असे भाजून घ्यायचे आहे. Swadgatha माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता हे तीळ छान भाजून होत आले आहेत, हे पण काढून घेते. आणि त्याच्यानंतर आपण आता खसखस घेऊया भाजायला. ही खसखस पण छान भाजून घ्यायची आहे.
हे पहा, आणि त्याच्यातच थोडासा ओवा टाकला आहे मी. आता हे सगळं एका बोलमध्ये काढून घेतलं आहे. बारीक चिरलेली लसूण आहे ते पण छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा ड्राय झाला तरी चालेल. आता ते पण काढून घेत आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण बाकीचे मसाले पण ॲड करूयात. 2 ते 2.5 चमचे हे काळा मसाला घेतला आहे. 1 चमचा धना पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घेतली आहे. 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळं वर खाली करून व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. या वड्या तुम्ही पोळीबरोबर रोल करून सुद्धा खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, कारण त्या तेवढ्या तिखट असतात. हे पहा, आता हे सगळं खालीवर करून मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मी लसण आल्याची पेस्ट पण टाकत आहे. ती पण सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळीकडे सगळ्या मसाल्याला ती चोळून घ्यायची आहे, लागली पाहिजे सगळीकडे. आता त्याच्यामध्ये मी काय करते, 1 चमचाभर तेल टाकून घेते, कारण हे जे सारण आहे ते थोडंसं मला असं ड्राय वाटतं आहे, खूप कोरडं कोरडं आहे, तर थोडंसं त्याच्यात बाइंडिंग हे पण आलं पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडंसं तेल टाकून ते पण लावून घेत आहे सगळीकडे. असं सगळं लावून घ्यायचं आहे, सगळीकडे मिक्स करून असं छान सारण बनवायचं आहे. आता ह्या पहा, ह्या पिठाच्या ना पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या पोळ्या बनवायच्या आहेत. तर पहिली पोळी अशी लाटून घ्यायची आहे. हे पहा, जास्त पोळी अशी जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही झाली पाहिजे. या वड्या आहेत ना लांबच्या प्रवासाला जाताना सुद्धा बरोबर नेण्यासाठीचा उत्तम पदार्थ आहे. 10 ते 12 दिवस या छान टिकतात. हे पहा, आता ही माझी पोळी लाटून झाली आहे. आता याच्यामध्ये आपण सारण भरूया. कसं सारण भरायचं ते मी दाखवते तुम्हाला. हे पहा, अशी पाहिजे ही पोळी. हे पहा, आता मध्यभागी भरायचं आहे, कडेला थोडीशी जागा सोडायची आहे. मध्ये तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही सारण भरू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त भरा, लहान मुलं खाणारी असतील तर तिखट थोडंसं कमी करा. आता हे कडेला चिकटवण्यासाठी थोडासा पाण्याचा हात लावून घेते आणि हे पहा, हे असं चिकटून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण याचा हे कसं झालं पाहिजे, पॉकेटसारखं झालं पाहिजे, मसाला सगळा पॉकेटमध्ये भरलाय असं. पुडी पुडी म्हणतात ना, पुडाची वडी म्हणूनच याला नाव पडलंय पुडाची वडी. हे पहा, आता या बाजूने पण मी असं मस्त पॅक करून घेते. ही अशीच मी तुम्हाला आणखी आता दुसरी पण वडी करून दाखवते. तर त्यासाठी मी काय केलं, सुपारी एवढा पिठाचा गोळा घेतला आहे आणि आता तो थोडासा पीठ लावून लाटून घेत आहे. अशी छान लाटून घ्यायची आहे.
या वडीने ना तोंडाला खूप छान चव येते. मी आणि ना साध्या सोप्या आणि थोड्या साहित्यामध्ये मी ही रेसिपी तुम्हाला करून दाखवत आहे. एकदमच सोपा आणि सुटसुटीत प्रकार आहे. हे पहा, आता मध्यभागी हा मसाला असा पसरून घ्यायचा आहे. कडेला थोडीशी जागा सोडा चिकटवण्यासाठी. हे पहा, असं पॅक करायचं आहे आणि अजून एक फोल्ड मारायचा आहे. आता इकडे आहे थोडंसं पाणी लावून घेते आणि ते या बाजूने चिकटून घेते. तर हे पहा, आता ही पण वडी करून झाली आहे. अशाच मी आता बाकीच्या पण वड्या करून घेते आहे. मध्यभागी सारण भरायचं आहे आणि कडेला असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि असे 2 फोल्ड मारायचे आणि तिसरा शेवटचा हा फोल्ड मारून घ्यायचा. तेवढ्याच साईजची मी पोळी बनवली आहे. तुम्हाला जर मोठ्या मोठ्या वड्या आवडत असेल तर तुम्ही मोठ्या साईजची पोळी बनवूनही करू शकता. हे पहा, दोन्ही बाजूला असं छान पॅक करून घ्यायचं आहे. अशाच मी बाकीच्या सगळ्या वड्या करून घेते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, स्टीमरमध्ये वाफवून काढायच्या आहेत. या डायरेक्ट तळल्या तरी चालतात, पण खूप तेलकट होतात, म्हणून मी काय करते, आधी वाफवून घेते. स्टीमरमध्ये ठेवून 10 मिनिटाकरता वाफवायचं आहे. या सगळ्या वड्या आता मी स्टीमरमध्ये ठेवते आहे. वाफवून घ्यायच्या आहे आणि मग तळायच्या आहेत, म्हणजे मग तेल पण कमी लागतं, जास्त तेलकट होत नाहीत. हे पहा, आता या सगळ्या याच्यामध्ये मांडल्या आहेत आणि 10 मिनिटाकरता छान अशी दणदणीत वाफ देऊन घेऊया. वाफल्यात पहा, किती सुंदर झाल्यात पहा. आता या सगळ्या काढायच्या बाहेर आणि आपल्याला डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. या वड्यांना तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पोळीबरोबरही देऊ शकता. कधी भाजीचा कंटाळा आला असेल तर पोळीबरोबर छान लागतात या वड्या. आता मी डीप फ्राय करून घेण्यासाठी याच्यामध्ये तेल घेत आहे. तेल असं गरम झालंय चांगलंच. आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा खरपूस तळून घ्यायच्या. तेल कमी लागतं, कमी ऑइली होतात, त्याच्यामुळे असं तेलकट वगैरे पण जास्त वाटत नाही. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा या वड्या आहेत. दिवाळी झाल्यावरच करून खा असं नाही, आधेमध्ये सुद्धा तुम्ही करून खाऊ शकता. पण दिवाळीत कसं खूप गोड खाल्ल्यामुळे की नाही थोडंसं असं झणझणीत काहीतरी खायची इच्छा होते, तर त्यावेळी करून खायच्या. हे पहा, आता मी दुसरी पण वडी तुम्हाला तळून दाखवते आहे. मस्त झाली आहे पहा, अशी छान खरपूस तळून काढायची.
माझी ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की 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 करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कशी झाली होती तुमची पण. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपली खूप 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 आभारी आहे. चला तर मग पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.